नमस्कार, न्यूज 18 लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली weather update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील हवामानाविषयी जाणून घेत असतो. मागील 2 दिवस राज्यामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह विदर्भ, मराठवाडा तसेच उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पाऊस झाला. यामुळे फळबागांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. आता मात्र राज्यातील परिस्थिती सावरत असून आकाश निरभ्र होण्यास सुरुवात झाली आहे. विदर्भामध्ये मात्र आणखी 1-2 दिवस वादळी पाऊस होऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात राज्यातील इतर शहरांमध्ये हवामानाची स्थिती काय राहील. राज्याची राजधानी मुंबईपासून सुरुवात करायची झाल्यास मुंबईमध्ये मागील काही दिवसांपासून दमट हवामान पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये 30 मार्च रोजी 33 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. यामध्ये एका अंशाने वाढ होऊन मुंबईमधील कमाल तापमान 34 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुण्यामध्ये मागील काही दिवसांपासून तापमानाचा पारा हा सातत्याने 38 ते 39 अंशांदरम्यान असल्याचं पाहायला मिळतंय. 30 मार्च रोजी पुण्यामध्ये 39 अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. 31 मार्च रोजी देखील पुण्यामधील कमाल तापमान हे एवढंच असणार आहे. नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये मागील 2 दिवसांपासून मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांसह पाऊस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. विदर्भावर वादळी वारे व पावसाचं सावट आणखी 1 ते 2 दिवस असंच असणार आहे. विदर्भामध्ये तापमानाचा पारा देखील तब्बल 40 अंशावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि पुढील काही दिवस देखील तापमान हे 40 अंशांच्या आसपासच असणार आहे. आता जाणून घेऊया मराठवाड्यामधील हवामानाची स्थिती काय असणार आहे. मराठवाड्यामध्ये मागील 1-2 दिवसांपासून ढगाळ हवामान पाहायला मिळालं. तसेच काही भागांमध्ये तुरळक पाऊस देखील झाल्याचं चित्र होतं. यामुळे तापमानात 1 ते 2 अंशांनी घट झाल्याचं पाहायला मिळालं. 29 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये 38 अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान होतं. 31 मार्च रोजी देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये एवढंच कमाल तापमान असणार आहे. तर कोल्हापूर आणि नाशिकमधील कमाल तापमानामध्ये प्रत्येकी 1 अंशाने वाढ होऊन 39 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्यामधील ढगाळ हवामानाची स्थिती निवळणार असून आकाश निरभ्र होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे तापमान वाढणार असून उष्णता देखील तीव्रतेने वाढणार असल्याची शक्यता आहे. तापमानामध्ये 1 ते 2 अंशांनी वाढ होण्याची देखील शक्यता आहे. असेच डेली weather अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.